ईट या गावातील ही सर्वात मोठी जिल्हा परिषद शाळा असून त्या शाळेमध्ये 1150 विद्यार्थी आहेत. तर या मुलांना शिकवण्यासाठी शिक्षकांची संख्या कमी आहे. लवकरात लवकर त्या शिक्षकांचा संख्या भरावी ही आमची नम्र विनंती आहे. त्यामुळे आम्ही शाळेला आता सध्या कुलूप ठोकलेलं आहे.
भूम तालुक्यातील ईट येथील जिल्हा परिषद शाळेला संच मान्यता नसल्यामुळे आणि पटसंख्येनुसार शिक्षक नसल्याने शाळा व्यवस्थापन समिती, पालक आणि ग्रामस्थांच्या वतीने शाळेला कुलूप लावून ही शाळा बेमुदत बंद करण्यात आली आहे. तर गावातील सयाजी हुंबे यांच्याकडून आमरण उपोषण देखील करण्यात येत आहे. या शाळेत सध्या 1150 विद्यार्थी शिक्षण घेत असून या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने पालक संतप्त झाले होते. यामुळे संतप्त पालकांनी शाळेला कुलूप लावून बेमुदत काळापर्यंत शाळा बंद केली आहे.
या ठिकाणी संच मान्यतेचा प्रश्न असल्यामुळे 1150 विद्यार्थी असतानाही ईट प्रशालेची संच मान्यता गेल्या 7 वर्षापासून झालेली नाही. त्यामुळे ती होऊन या ठिकाणी शिक्षक वाढवावेत व विद्यार्थ्यांचे होणारे शैक्षणिक जो अन्याय होत आहे तो दूर करावा, अशी आमची ग्रामस्थांची, पालकांची व शालेय कमिटीची मागणी आहे.